हा सुंदर चेहरा तुझी सगळी स्वप्न पूर्ण करू शकतो, फक्त त्यासाठी किंमत मोजावी लागेल.
नमस्कार, मी Astad Kale. Mastermind हे आमचं नवीन नाटक रंगभूमीवर आत्ता आलं आहे. फेब्रुवारी महिन्यात ओपन झालं आमचं नाटक. सस्पेन्स थ्रिलर, रहस्यप्रधान या पठडीतलं हे नाटक आहे आणि त्यामुळे नाटकाबद्दल फार मी जास्त सांगू शकत नाही, नाहीतर रहस्याचा उलगडा होऊ शकतो. पण दोन अनोळखी माणसं अचानक भेटतात आणि तुमच्यासमोर ती स्टेजवर येतात तेव्हा त्यांची भेट आधीच बाहेर झालेली आहे आणि मग त्या माणसांमध्ये एकमेकांविषयीचं काय उलगडायला लागतं, त्यांचा एकमेकांशी काही पूर्वीचा संबंध आहे का किंवा पुढे जाऊन त्यांच्यात काही संबंध निर्माण होणार आहे का, अशा सगळ्या विषयांना हात घालणारं हे नाटक आहे, हे कथानक आहे. विजय केंकरे यांचं दिग्दर्शन आहे, अजय विचारे यांची निर्मिती आहे, प्रदीप मुळे यांचं नेपथ्य आहे, अशोक पत्की यांचं पार्श्वसंगीत आणि शीतल तळपदे यांची प्रकाश योजना आहे. मी आणि आदिती सारंगधर असे दोन कलाकार या नाटकात आहोत. आणि आत्तापर्यंत प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ज्या आल्या त्यामध्ये असं आम्हाला कळलं आहे, जाणवलं आहे की या नाटकातला थरार, यातला सस्पेन्स राखून ठेवण्यात आम्ही बऱ्यापैकी यशस्वी ठरतो आणि हाच आमचा प्रामाणिक प्रयत्न कायम राहील.
माणसांचे आवाज, हॉर्नची पापा, त्याचा ना त्रास होतो मला. हे छान आहे शांत.
म्हणूनच निवडली ही जागा. माणसांचे आवाज, हॉर्न्सची पॅप्या, सगळ्याचा मलाही त्रास होतो ना, म्हणूनच राहायला ही जागा निवडली असेल. मला वाटतं नाटक हा तिन्ही माध्यमं म्हणजे टेलिव्हिजन, चित्रपट आणि नाटक ह्यापैकी नाटक हे सगळ्यात कलाकार म्हणून मजा आणणारं माध्यम आहे. कारण दर प्रयोग हा नवीन सादर केला जातो. कालचा प्रयोग आणि आजचा प्रयोग ह्यामध्ये काहीतरी फरक असूच शकतो. समोर प्रत्यक्ष प्रेक्षक बसलेला असतो आमचा, त्यामुळे आजचं काम आवडलं की नाही याची पावती लगेच मिळते आणि ते एक वेगळं काय म्हणतात थ्रिल आहे आम्हाला, आमच्यासाठी सुद्धा कलाकार म्हणून. आणि खऱ्या अर्थाने कस लागतो वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नाटकाचे प्रयोग करणं, वेगवेगळ्या थिएटर्समध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रेक्षक वर्गासमोर समोर बसलेल्या प्रेक्षक वर्गासमोर प्रयोग करणं, ह्यामधले काही चॅलेंजेस असतात, काही त्यात येणाऱ्या काही कमी जास्त गोष्टी असतात. आता उदाहरणार्थ आता शिवाजी मंदिरला आमचा प्रयोग झाला, तिथे लाईट्सचा लाईट ऑपरेट करण्यासाठी एक पल्सर बोर्ड म्हणून असतो, ज्यावर असे फेडर असतात. तर त्या बोर्डला येणारा मेन जो सप्लाय होता विजेचा, तोच वरखाली वरखाली होत होता. त्यामुळे अख्ख्या नाटकभर आपल्या गणपतीच्या देखाव्यांमध्ये कसं लाईटिंग असतं तसं लाईटिंग होत होतं, जे अपेक्षित नव्हतं. पण मध्येच प्रयोग थांबवणंही शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही तशाच परिस्थितीत पहिला अंक करत राहिलो. आणि अशी अनेक काय म्हणतात चॅलेंजेस, ज्यात खरं तर कोणाचाच दोष नव्हता, त्यामध्ये आमच्या नाटकाच्या टीमपैकी कोणाचाच दोष नव्हता, पण तरीसुद्धा शेवटी प्रभाव काय पडतो ह्यावर परिणाम होतो. आता कोकण किंवा काही भागांमध्ये आजही एखादा लग्नाचा हॉल, त्याचा स्टेज असतं, तिथे प्रयोग करावे लागतात. तिथे ॲकॉस्टिक्स नसतात, म्हणजे ध्वनी व्यवस्था, ध्वनी तुम्हाला चांगल्या पद्धतीने ऐकू यावं यासाठी साऊंड प्रूफिंग केलेलं नसतं. मग अशा वेळी नाटकाच्या वाक्यांचा स्पीड, त्याचा वेग थोडा कमी करायचा, म्हणजे आवाज घुमला तरी त्यातले शब्द नीट कळतील समोरच्या प्रेक्षकाला, कारण अशा ठिकाणी आवाज घुमतो. काही ठिकाणी काही हवा खेळती नसते, बंद असतात सगळे हॉल, त्यात फॅन लावला तर पुन्हा साऊंडचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे फॅन पण सगळे लावता येत नाहीत, ए सी नसतात, त्यामुळे प्रेक्षकांचीही अवस्था बिकट होते, कारण शंभर दीडशे माणसं एका खोलीत जमली की सा साहजिक आहे उकडणार. त्यात लाईट असतात स्टेजवर, ए सी नसेल तर त्याच्यामुळे होणारा त्रास, येणारा घाम, त्यातून काय म्हणतात थोडं एनर्जी कमी होत जाते, पण ती तरी राखायची असते, कारण दोनच पात्र आहेत आणि शारीरिकदृष्ट्या खूप हालचाली, खूप वेगवान असं हे नाटक असल्यामुळे ह्या काही चॅलेंजेसना तोंड देत देत प्रयोग रंगतदार करत राहणं ही फार ही फार मजेची गोष्ट. यात मजा येते, यात त्रास नाही होत, यात खूप मजा येते की आज हे चॅलेंज आहे का, मग करूया, मस्त मजा आहे. हे ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद नाटकात मिळतो. चित्रपटाला किंवा सिरियलला कसं तुम्ही दोन शॉट झाले, तुमची एखादी व्हॅनिटी रूम, व्हॅनिटी व्हॅन असते, मेकअप रूम असते, किंवा निदान एक पंख्यासमोर, कूलरसमोर जाऊन तुम्ही बसू शकता. एक बाहेर असाल तर झाडाच्या सावलीत एखाद्या बसता, तिथे गार वारं येतं. स्टेजवर तुम्हाला सलग दोन तास ते करायचंच आहे, तिथे तुम्हाला बाहेर पळवाट काहीच नाही. तुम्ही कितीही उकडू दे, कितीही घाम येऊ दे, काही होऊ दे, तुम्हाला ते करत राहायचं आहे, त्याला इलाज नाही. त्यामुळे नाटक हे माझ्या दृष्टीने खूप मजा आणणारं, खूप चॅलेंजेस समोर आणणं आणणारं आणि त्या चॅलेंजेसना फेस करायची ताकद तुम्ही कशी मिळवता याची परीक्षा बघणारं माध्यम आहे.
अय्या, हे छान आहे हो. चालतं ना.
नाही, आणल्यापासून एकाच जागी आहे.
आ? शी, शी.
हे अदितीचा आणि माझं एकत्र तिसरं नाटक आहे. बरं, आमच्यात एक गमतीचा भाग असा आहे की मध्ये मी दुसरं एक नाटक केलं ज्यात तेजश्री प्रधान आणि मी आधी होतो आणि मग प्रे प्रिया मराठेनी तो रोल केला. त्यामुळे अदिती काय म्हणते की अरे माझा सलग तिसरा को ॲक्टर तू आहेस, तुला निदान मध्ये एक वेगळा रिलीफ तरी मिळाला, मला तुलाच झेलावं लागतंय, सलग तिसरं प्रोजेक्ट आहे आपलं. पण झेलावं लागतंय हा भाग काही फार नाही आहे आमच्यात, आम्हाला आवडतं एकमेकांबरोबर काम करायला. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मला जर तिच्या कामातलं काही खटकलं आणि मी तिला सांगितलं तर ती ते कामाबद्दलच आहे आणि ते आपल्या प्रोजेक्टच्या भल्यासाठी आहे हे लक्षात घेऊनच आम्ही डिस्कस करतो. ती तिची काही मतं लादायला जात नाही, मी माझी काही मतं लादायला जात नाही. आम्ही डिस्कस करतो आणि ते तितकंच स्पोर्टिंगली घेतो की अरे हां ओके ओके आपण करून बघूया अशा पद्धतीने. आणि ही केमिस्ट्री म्हणायचं याला का काय माहीत नाही मला, पण हे जे बॅकस्टेजला आमच्यामधला एक काय म्हणतात चांगले संबंध आहेत आमचे, ते ऑफकोर्स स्टेजवरती त्याचा परिणाम कुठेतरी कुठेतरी नक्की होतो. कारण दोन पात्री नाटकात एखादा नट किंवा नटी जर दुसऱ्या नट नटीवर कुरघोडी करणारी असेल किंवा त्या इन्सिक्युरिटीज घेऊन स्टेजवर उभं राहणारी व्यक्ती असेल तर ओव्हरऑल नाटकाच्या परिणामावर खूपच फरक पडतो, प्रभावीपणावर खूप फरक पडतो. पण तसं आमच्या बाबतीत घडत नाही. ही एक जमेची बाजू म्हणावी लागेल. मी काय सांगणार, मी खूप लहान आहे. मजा आली त्यांच्याबरोबर काम करताना. छान प्रोसेस अनुभवायला मिळाली एक दीड एक महिन्याभराची साधारण. आणि ओव्हरऑल मजेदार मजेदार अनुभव होता एकदम. म्हणजे पन्नास प्रयोग झालेत, पण तीनच महिन्याच्या अवधीत आम्ही पन्नास प्रयोग केले, त्यामुळे फार आठवणी किंवा किस्से घडलेत असं नाही, कारण एकतर टीम खूप लहान आहे आमची. बरं, आम्ही ह्या टीममधले बरेच लोक एकत्र आधी काम केलेले होते, त्यामुळे सगळेच एकमेकांना व्यवस्थित ओळखतो. त्यामुळे आणि किस्से म घडावेत अशी परिस्थिती कधी निर्माण नाही झाली, कारण सगळे आपल्या कामाशी खूप चोख आहेत. त्यातून काही छोटे मोठे गमतीदार गोष्टी घडतात, पण ते त्या प्रसंगापुरते असतात, त्यामुळे ते अशा फार आठवून सांगाव्यात अशा काही फार घडलेलं नाही विशेष. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्यांच्याबद्दल एकतर आम्हाला सगळ्यांना खूप आदर आहे. सगळ्यात जास्त मेहनत, अंग मेहनत करणारे डिपार्टमेंट जे आहे ते बॅकस्टेज आर्ट म्हणजे सेट डिपार्टमेंट ज्याला आम्ही म्हणतो, ते सगळ्यात जास्त अंग मेहनत करणारे लोक आहेत. म्हणजे मगाशी मी जे म्हटलं की काही थिएटर्समध्ये काही ए सी नसतो, कधी पंखेही चालू नसतात, अशा परिस्थितीतही ते त्या उन्हातान्हात सेट उतरवणं, तो लावणं, मग प्रयोग संपल्यानंतर तो अख्खा काढणं, तो पुन्हा भरणं, हे अंगमेहनतीचं काम खूप अवघड आहे आणि त्याचा योग्य तो त्याचं रेकग्निशन त्यांना मिळालंच पाहिजे ह्या मताचे आम्ही आहोत. आता गंमत काय, वेबसिरीज आणि in general O T T प्लॅटफॉर्म्सवर बऱ्याच प्रमाणात सस्पेन्स आणि क्राईम असा कंटेंट बघायला मिळतो, तर त्याला मात्र प्रेक्षक वर्ग आहे. नाटकाच्या बाबतीत जरा हे चित्र बदलतं आहे. म्हणजे आता अ परफेक्ट मर्डर आहे नाटक किंवा अडतीस कृष्णबिला, ह्या अशा नाटकांना खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला. चांगलं प्रॉडक्ट दिलं तर प्रेक्षक तुमच्याकडे आपोआप खेचला जातो. तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर प्रेक्षक तुमच्याकडे नक्की येतो. कॉमेडीला जास्ती प्रा प्रेफर करतात लोक कॉमेडी, कारण लोकांच्या आत्ताच्या नॉर्मल दैनंदिन आयुष्यात इतकी प्रेशर्स आहेत की त्यातनं एक थोडासा मानसिक दिलासा मिळावा म्हणून चार घटका हसूया, डोकं बाजूला ठेवून करमणूक करून घेऊया, या हेतूनी कॉमेडीकडे वळणारे प्रेक प्रेक्षक जास्त प्रमाणात आहेत हे मान्य आहे. पण सस्पेन्स थ्रिलर किंवा मिस्ट्री क्राईम थ्रिलर ह्याकडे प्रेक्षकांचा कल असतो. फक्त ते जाऊ दे आत्ता नको, आज जरा ना दमायला झालं आहे ऑफिसमध्ये, आज नको असं म्हणून ते थोडं पुढे ढकलतात एवढंच. म्हणजे त्यांना बघायचंच नाही असं नक्की असं नाही आहे, एवढं नक्की. नऊ फेब्रुवारीला आमचं नाटक ओपन झालं आणि मध्ये एक जवळजवळ पंधरा सोळा दिवसाची गॅप होती, कारण मी भारतात नव्हतो तेवढे दिवस. तरी ती गॅप धरली तरी आता जवळजवळ जेमतेम तीन महिन्यात पन्नास प्रयोगांचा टप्पा गाठणं हे सध्याच्या काळात व्यावसायिक रंगभूमीवर खरंच वाखणण्याजोगं आहे. आणि ह्या सगळ्याचं श्रेय पूर्णपणे आमचे निर्माते अजय विचारे, सहनिर्माते अभय भावे आणि शरद रावराणे आणि आमचे मॅनेजर श्रीकांत तटकरे यांना जातं. आम्ही काय प्रयोग करायला तयार आहोतच, पण ते प्रयोग करण्यासाठी लागणारा एक फायनान्स फायनान्शियल काय पाठिंबा आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या दिवशी चांगल्या वेळेचे प्रयोगांच्या तारखा मिळवण्यासाठी श्रीकांतनी घेतलेली घेतलेले कष्ट आणि केलेले प्रयत्न त्या यामुळे इतक्या कमी अवधीत पन्नास प्रयोगांचं चित्र उभं राहिलं आहे. आणि ऑफकोर्स सगळ्यात महत्त्वाचं, प्रेक्षकांनी हे नाटक उचलून धरलं म्हणून ह्या तारखा आम्हाला मिळत राहिल्या आणि म्हणून निर्मात्याची सुद्धा उमेद तशीच राहिली, किंबहुना उत्साह वाढत गेला. त्यामुळे शेवटी येतं सगळं ते प्रेक्षकांवरच येतं, कारण तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे आहात. समोर खुर्च्या रिकाम्या असतील तर किती शनिवार दुपार आम्ही शिवाजी मंदिर, कल्याण अशा मोठमोठ्या थिएटर्समध्ये जरी प्रयोग लावला पण प्रेक्षकच आले नाहीत तर त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे तुम्ही येता मोठ्या संख्येने आमच्या नाटकाला खरंच शाबासकी दिली आहे तुम्ही आत्तापर्यंत, म्हणून हे शक्य झालं. त्यासाठी सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचे आभार मानतो मी ते तुम्हा प्रेक्षकांचे. मॅम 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 ऐका ना, माझी आजी म्हणते पाणी नेहमी बसून प्यावं. मी
हो का? नाही नाही, वयस्कर माणसं सांगतात ना, आपण जरा त्यांचं ऐकायला पाहिजे आपण.
हो आणि नक्की.
हो हो, ऐका ना, मी जरा तिथे बघू का?
अरे हा.
मुंबईत घरातून सारा समुद्र डायरेक्ट इतका जवळ दिसतोय म्हणजे वा, काय छान आहे हो. काही गडबड नाही, गोंधळ नाही, आवाज नाही, शांत. आमच्यासारखं.